आज तर थोडं कमी, नाही तर तंगडच गळ्यात घ्यायला लागलं असतं बाबा. पोरापोरांचं नियोजन ठरलं होतं, आपण कुठंतरी हॉटेलला जेवायला जाऊ बरं का. सगळीजण हॉटेलला जेवायला आलते. हॉटेल पण लय मस्त होतं. ए पोरं पण आमची लय कष्टळ बरं का. लगेच टेबल बिबल सरकावला, व्यवस्थित लावला. इकडे भाऊ इकडे मेनू कार्ड बघत होता. हा म्हणलं काय घ्यायचं, तवर इकडे याच्या डोक्याला लागलं. अयो म्हणतो आता टकोळ्या टेंगुळ्या ते काय नु. त्याला म्हणलं जाऊ दे टेंगुळ्याला, आपण दवाखान्यात जाऊ. म्हणतो योग्य योग्य याने मारलंय मला. तवर इकडे पोरं मेनू कार्ड घेऊन बसली होती. म्हणतात काय खायचे रे, पण मेनू कार्ड राहिलं बाजूला. पोरांच्या इकडे मस्तीच चालू राहते. तवर इकडे भाऊ चटई टाकत होता. त्याला म्हणलं तू पुण्याचं काम करतोय बरं का, तो लग्न लवकरच होईल. भाऊ लगेच इकडे अक्षय कुमारची पोस्ट देऊन आ म्हणते कसा दिसतोय मी? आ म्हणलं अरे बापरे, लयच कडक दिसतोय रे तू. ते आता मित्राचं लग्न नवीन नवीन झालं होतं, त्याच्यामुळे पोरग फोन सोडित नव्हतं. नुसतंच पोरग फोनवर बोलायचं, चॅटिंग हाणायचं, नुसतंच हसायचं गाला. ते आव्या म्हणायचं ए आपल्या दुकानावर बघ किती मोठे पाहुणे आले होते. म्हणलं कोण आहे रे? अयो म्हणलं लयच मोठे रे. म्हणलं सलाम साहेब. ए, तवर पण आपल्या इकडे जेवण पण आलं होतं बरं का. आता हे दोघं होती बरं का व्हेजवाले, यांना लवकरच जेवण आलं होतं. ह्यो नुसतं त्याच्याकडे बघायचं, अरे बाबा मला वाढ लवकर. तशा भुका सगळ्यांनाच लागल्या होत्या, पण यांचं जेवण लवकर आलं होतं. ए बाबा हे जादू काय करतो?